आज मतदान आहे, अ, कशी परिस्थिती आहे तुमच्या गावात?
आज वरकुटे मलवडीमध्ये मतदान केंद्रावर मी आज इथं आहे. अ, प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. अ, संपूर्ण मी तालुक्यात फिरलोय, कोकुळवाड जिल्हा परिषद गटामध्ये फिरलोय. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मतदारांमध्ये परिवर्तनाचा उत्साह ओसंडून वाहतोय. तर या अ, man khatav विधानसभा मतदारसंघात यावर्षी परिवर्तनाची लाट दिसते आणि शंभर टक्के परिवर्तन होणार.
मतदाना दिवशीच अ, विरोधकांकडून खोट्या बातम्या पसरवल्या जातात, अपप्रचार केला जातोय, काय सांग?
ज्याला समोरून युद्धात लढता येत नाही तो पाठीवर वार करत असतो आणि हे पाठीवर वार करून, रडीचा डाव खेळून, फसवून अशी निवडणूक अ, जिंकण्याचा हा प्रयत्न आहे. एक prabhakar gharge नावाचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, एक अ, ग्रामोफोन नावाचं चिन्ह अ, दिलेलं आहे. हे सगळे फसवणुकीचे प्रकार आहेत. अ, त्यामुळं हा अ, काय मतदारांना कसं फसवता येईल आणि कसं जिंकता येईल, हे रडीचा डाव आहे. हा काय समोरून लढण्याचा प्रकार नाही, रडके आहेत उमेदवार.
कशी तेवीस तारखेला गुलाल आहे आणि कशी अ, आता सध्याची परिस्थिती बघता काय म्हणजे?
शंभर टक्के विजयाची खात्री आहे. तेवीस तारखेला गुलाल आपलाच आहे. प्रभाकर देवबा घारगे हे या man khatav विधानसभा मतदारसंघाचे तेवीस तारखेनंतर उमेदवार विधानसभेचे आमदार असणार आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.